कळतं का तुम्हाला? एवढा मोठा वाघ आहे आमचा, देखना झार.
आ?
हा
तुमच्या मुरळ्या लागल्या जिबळ्या चाटायला.
वाघ्याला पाहून
हं? वाघोबा बेहायचं नाही, पडायचं का होईना पण लंगूट घालायचा.
नव
तुमच्या मुरळीला आलं का तसं करायला?
काय वाटतं का जीवाला? झोपून डान्स असतो का?
हा?
सुरपुसर चाललंय.
आमचं खाजगी बोलणं चाललंय.
वाघोबा काय पाहिजे?
हं?
अहो ते मुरलीबाई पाहिजे.
मग मग पै पाहुणे होऊन यायचंय का?
बाई पाहुणे नाही, मला बायको करायचे.
नंबर वाघोबा बसून वाकून गोळून नाचायचं कसं?
वाकून
गुगुळून गुगुळून गुगुळून.
खिस बाई खिस, दोडका खिस, दोडक्याचं पाणी अंगळ थोडा धावा पळा धरा वारा सबळ्या. ए सबळ्या, अगं बाई ग, वड पाची.
बारीक वारा झांज्या. ओहो, डान्स झाला पाहिजे. ओहो, जोरदार टाळ्या. थांब धरा, थांब धरा, जरा थांब धरा. महिला मंडळ, देव जेजूरगड सोडून चंदनपुरी निघाले बानुबाईसाठी, म्हणून माळसरांनी म्हणतात, गड सोडून सोन्याचा माझ्या मल्हारी वाण्याचा, गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्यात, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा.
गड सोडून सोन्याचा, गड सोडून सोन्याचा, देव मल्हारी वाण्याचा, गड सोडून सोन्याचा, देव मल्हारी वाण्याचा. वाघ्या मिळाला वाघ्या, पण मुरळी पाहिजे. ही काय इकडे कुठं आहे मुरळी? कुठं आहे शाहीर? काय कळतं का तुम्हाला? एवढा मोठा वाघ्या आमचा देखना झार.
आ
आ
तुमच्या मुरळ्या लागल्या जिबळ्या चाटायला.
वाघ्याला पाहून जिबळ्या चाटतात का काय?
आता कसा बेऊ नका, आम्ही हाय पाठीवर, पण खाली बसू नका.
पण जोड तुम्हाला वाटतं का तुमच्या वाघ्याला जोड नसेल माझ्याकडं?
नाही जण ए
अहो हाय, करेक्ट जोड आहे, करेक्ट.
काढा बाहेर,
बघा जोड कसा काय ते.
खाली बसवा, खाली बसवा.
का खाली बसायचा काय संबंध आहे?
मग जोड कशी लागायची?
खाली बसायचा काय संबंध आहे का? पण खात्या पित्या घरचे तर दोघं
पण नुसतं दिसाय नाही, डान्स केला पाहिजे.
डान्सला बी आहे. जसा वाघ्या नाचल तशीच मुरळी नाचणार आहे.
आणि तुमची मुरळी जर हारली तर
अहो तुम्ही म्हणाल ते आम्ही करू.
ए काय देताय तुम्ही?
अहो मागून तर बघा.
बघा बर का, हार चाल
हो आधी हारू द्या मग बोलू.
हरवणारच.
बघा बर का,
वाघोबा बेहायचं नाही, पडायचं का होईना पण लंगूट घालायचा.
येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा.
टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे. केला विचार जाण्याचा, केला विचार जाण्याचा.
ढवळ्या घोड्यावर बसलाय ग, तुफान वारा सुटलाय ग.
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 नाही विचार केला त्या म्हाळसा राणीचा, नाही विचार केला त्या म्हाळसा राणीचा. येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा. वा वा वा.
क्या बात है. बानू म्हाळसा सुंदरी मधी शोभतो मल्हारी.
मध्ये शोभतो मल्हारी, मध्ये शोभतो मल्हारी,
बानू म्हाळसा सुंदरी मधी शोभतो मल्हारी.
मध्ये शोभतो मल्हारी, मध्ये शोभतो मल्हारी.
बानू जातीने धनगर देव आहे गवाण्याचा. बानू जातीने धनगर देव आहे गवाण्याचा. बानू जातीने धनगर देव आहे गवाण्याचा.
आहा
येता बानूची आठवण केला विचार जाण्या. येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा.
केला विचार जाण्याचा, बानूच्या आठवण केला विचार जाण्याचा.
गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा. गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा. ओ शाहीर, तुम्ही काय म्हणले होते? पोरीला हरवायचं म्हणले होते का नाही?
हा मग
तुम्ही लक्ष दिलं का वाघ्याकडं?
का काय केलं काय वाघ्यान खोड
पोरगी डान्स करते तसा डान्स झाला पाहिजे म्हणला का नाही तुम्ही?
म्हणलो गे
मग ती नाचतात का बघा बरं पोरी सारखं.
बारीक झालं पाहिजे वाघोबा. तासाला बैल लागल्यावाने.
तासाला बळी लागल्या.
हा
तासाला तासाला. हा
हा एक नंबर. आता ही मुरळी तुमची हरली तर समजा आमच्या वाघोबानं जी मागल ती तुम्ही द्यायचं चार माणसात,
ही मुरळी हरली हा देणार की, पण ती डान्स करते तसा डान्स झाला पाहिजे.
आणि तुमच्या बी मुरळीनं असा डान्स केला पाहिजे.
करणार की.
बा हा.
येता बानूची आठवण केला विचार केला विचार केला विचार.
आ!
हो नवा
तुमच्या मुरळीला आलं का तसं करायला?
काय वाटतं का जीवाला? झोपून डान्स असतो का?
आणि मग
पण मी बघितलाच नाही तर कसं काय करणार आहे?
तुम्ही बघितला नाही म्हणून तर त्यांनी केलाय बघायसाठी.
वन्स मोर, वन्स मोर.
वन समोर झालं पाहिजे.
येता बानूची आठवण.
हा बसून
साप बिळात निघल्यासारखं जीप काढताय ती.
एक नंबरच काम. हा तेवढा आपल्या पदरात पडू द्या. पडतंय ना? बस.
पदरात पडतय वय, पदरात.
हा पडलंच पाहिजे
आव पदरात पडलं तरी दिसल का तिच्या?
का?
ही वाघ्या
आम्ही वटीला घेऊन जाऊ.
वटीला घेऊन जाऊ.
हा मग नाचणारच आहे.
आधी नाचा मग बघू. येता बानूची आठवण केला. बया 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 बया
बारीक बारीक. टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा. एकच नंबर. हो थांबा, वाघोबा उठू दे आमचा.
वाघोबा उठू द्या. ओ मॅनेजर इकडे या. तू
गुरुला बोलू काय?
कुठे गुरु ह्यांचा?
यांचा गुरु आहे,
बोलवा पटकन.
गुरुवर या.
ही गुरु आहे का?
हा
अ, अ, असा चेला असतो का?
आता कसं होतंय?
काय होतंय काय होतंय? अहो नाचायचं सांगितलंय, खुशालची बळा चढतंय तिच्याकडे बघून.
मग नाचलायच की. थांबा थांबा, वाघोबा वाघोबा इकडे या,
इकडे या इकडे या, बक्षीस घेतय बक्षीस घेतय.
इकडे या, इकडे.
घेऊ द्या घेऊ द्या, बक्षीस आणाय गेल तर लेकरू.
हा लेकरू जावय म्हणा.
महिला म्हणलं जोरदार जावय कस काय म्हणेन मी?
तुम्ही म्हणता का नाही मुरळी हारली का आम्ही मागल ते द्यायचं.
मग देणार की. काय मागता सांगा लवकर.
हा काय देणार तुम्ही?
तुम्ही हे जर हे तुम्ही जर यांनी जर मागितलं का नाही तर मी दागिने सुद्धा देऊ शकते, सोनं.
हा दागिना म्हणजे चोरानं मारू द्या आम्हाला गोळू गोळू.
हा यांनी जर मागितलं तर पैसा देऊ शकते पेटी भर.
ए अहो घरादारात पैसा, आम्ही पत्र्यावर पैसे वाळू. काल हे जे आई मोठा खाऊन मेली.
अहो ह्यांनी जर मागितलं का फोर व्हीलर गाडी देणार बक्षीस त्यांना.
हा गाडी?
मग काय झालं?
अहो आम्ही जत्रेतल्या चाळीस गाड्या पोत भरून नेल्या त्या पोरांना खेळायला.
मग ह्यांना ही नको ती नको, काय पाहिजे वाघोबा?
मागल तीच द्यायचं.
सांगा लवकर काय पाहिजे ते.
वाघोबा मागू का?
मागा मागा,
एवढं पदरात घेऊया,
तेवढं पदरात पाडायला लागतंय.
नाहीतर बाया मला मारतेल्या आणि तुम्ही निसट चाल बोळा बोळा ना.
नाही नाही पदरात पाडू.
हा
काय दोघाचा खुसूर फुसूर चाललंय?
आमचं खाजगी बोलणं चाललंय.
वाघोबा काय पाहिजे?
अहो ते मुरलीबाई पाहिजे,
मुरळीबाई पाहिजे, चालते ना कार्यक्रमाला ना.
कार्यक्रमाला नाही व
मग
कार्यक्रम करायला निघून जाईल.
मग
कार्यक्रम करायचा नाही.
मग मग पै पाहुणे होऊन यायचंय का?
बाई पाहुणे नाही, मला बायको करायची.
काही वाघ आहे का कोण आहे हा?
टाळ्या वाजवा हो का बाया, टाळ्या वाजवते.
हा महिला म्हणत तुम्ही कशाला वाजवताय टाळ्या? माझ्याकडून का कोणाकडून तुम्ही?
तुमची बाजू सुटली त्यांनी आता.
अहो तुम्ही आताच माझ्याकडनं होता ना, सारखा कसा पक्ष बदलता हो?
हे आमच्या वाघोबाची मुरळी तुमची बायकोच झाली पाहिजे.
काय वाटतंय का जीवाला?
आवा नाकात बोट घालू नका.
हा नाकात बोट घालू नका, आला नाला बायको द्या म्हणे तिला.
तुम्हीच म्हणला की
काय म्हणले मी?
हरल्यावर बायको होणार.
मग हरवलं तर
आमचा वाघ्या हगतच नाही,
ए हरत म्हणावं, हरत हरत म्हणावं, हरत.
हरतच हरतच नाही, हरतच नाही.
डान्स कसा झाला पाहिजे?
एक नंबर वाघोबा बसून वाकून गुळून नाचायचं कसं?
वाकून.
गुगुळून गुगुळून गुगुळून.
ए, काही वाटतंय का जीवाला तुमच्या?
का व?
डान्स कसा झाला पाहिजे?
एक नंबर
सर्व बाजूला आला आमचा कठाळ्या, इथं बानूची आठवण केला विचार जाण्याचा, इथं बानूची आठवण केला विचार जाण्याचा, केला विचार जाण्याचा.
येऊ द्या.
आठवण केला विचार जाण्याचा, माणूस आठवण केला विचार जाण्याचा.
खिस बाई खिस, दोडका खिस, दोडक्याचं पाणी आमगळवाणी. कसा डान्स होता? जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. या डान्सचं नाव आहे खिस बाई खिस दोडका खिस.